नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव. तर पुणे गुलटेकडीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आजचा पुणे बाजार समितीचा कांदा बाजार भाव पुणे गुलटेकडीचा. तर बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा आहे लोकल. तर उन्हाळ कांदा पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये आहे. तर आवक आहे उन्हाळ कांद्याला पाच हजार सातशे एक्कावन्न क्विंटलची. तर गुलटेकडीमध्ये आवकही चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून कमीत कमी दर मिळाला आहे सातशे रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव अकराशे रुपये क्विंटल विकलाय. तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडीमध्ये आज पंधराशे रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव.